मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आता सध्या मला वाटतंय एक वाजली, एक एकच्या आसपास झाल्यात आणि मी आलो इकडं आज. आज पिंपळवाडी शहरात एंट्री केलेली आहे Mahesh Jadhav यांनी. गुरखत आहेत कचाकच गावात आणि कचाकचमध्ये मी चलत आहे आणि कचाकचमध्ये चार्जिंग साठ टक्के राहिलेली आहे. त्यामुळे मग म्हणलं व्हिडिओ काढावं, काय होईन तेवढा होईन, दोन तीन चार पाच सहा काय होईन ते होईन, कचकुनी काढा म्हणून कचकून द्यावा टाकून. हो काशी कचाकच गुरं चरते ते इकडे दिसली का? आता न्यायची खाली तेव्हा तिकडे नाला बिल्डिंग आहे खाली, अं, तळ्या तळ्यासारखंच आहे थोडक्यात म्हणायचं. नाला बिल्डिंग नाही म्हणायचं, तळ्यासारखंच आहे. तिकडे नेऊन पाणी पिणी पाजाची खटाखट टाकाटकमध्ये आणि मग माघारी आले की एकदा माघारी लावली की पाच वाजतात खाटकुनी दुगून. लय खाली मोठं वगाळत आहे राठीची राठे. तुम्ही बघितलंच आहे आधी, पण अजून एकदा नजारा धावतो. त्यात काय वांधा नाही, आपण नजारा दावाय मागे पुढं बघत नाही, त्यामुळे ही घ्या. हो कसं आहे असं आहे स्थान का. हां सुट्टी नॉट. हे आपले मित्रमंडळी सगळे चालतात आहे. आज आमच्यावर मित्र किती तर आमचे अकरा आणि ती दोन तेरा आहेत, तेरा जण आहेत माझ्यावर आणि मी चौदावा चौदा. आणि तिकडे बी एक जण आलाय खाली, खालनं पिपावाडीचा कार्यकर्ता आला एक गावरान गाईन शेरडे घेऊन. आणि असा नजारा आहे मित्रांनो विशेष खोलमध्ये प्रकाशातमध्ये. आणि आज म्हणलं इकडे चक्कर टाका रोज रोज तिकडे तिकडे कधीतरी इकडे कधी तिकडे गुरं चरतात म्हणजे अशी मस्तपैकी. काय अडचण नाही मित्रांनो, वाटलं काढावं व्हिडिओ म्हणून काढतोय, काय अडचण नाही, काय विषय नाही. काय विषय टॉपचा असेल तर टॉप टॉप केलं जाईल. आणि असं चाललंय मी आणखीन आणखीन करत गुरं बी चालल्यात पुढं. आव पोट लागल्यात उलायला, उलून उलून जेर झाल्यात. आव आज काय पिपावाडीचं गँग कोण दिसा नाही गुरं घेऊन, एकच कार्यकर्ता आलाय, बाकीच कोण कार्यकर्ता नाही. अशा प्रकारे आहे नियोजन विशेष टॉपमध्ये. आणि कार्यकर्ता तिकडे लांब खाली बसलाय, तुम्हाला झूम करून धावतो कार्यकर्ता कुठं बसलाय ते. डांग चिंडा डांग डांग तो तिथं बसलाय, दिसलाय त्या दगडाच्या समोरच्या साईडला धाव असा कार्यकर्ता बसलाय तिथे. नाथबरीमध्ये मित्रांनो असा विषय आहे. आणि बाकीचं काय नाही, बाकीचं कार्यकर्ते बाहेर जातो तेव्हा तिकडं बसले लिंबाखाली कार्यकर्ते तो खाली मस्तपैकी, काय अडचण नाही. आणि असा विषय आहे टॉपमध्ये नात करते गायमध्ये. आणि म्हणलं एक छोटासा चार्जिंग संपायच्या आधी थोडासा भाग काढून घ्यावा. आणि मित्रांनो तिकडं कांद्याची कांद्याचं पण हे आहे, तिथं कांदा खरेदी विक्री केली जाते तेव्हा तिकडं ते पांढरं पत्रे शेड दिसते का, तिथं कांदा खरेदी विक्री केली जाते, ते असा विषय आहे तिथं.
असं आहे. मध्य मध्य तिकडं कर्जत रोड जाणारा पण आहे. त्या कांदा तुम्हाला लावला का आता चाळ तिथनं तिथनं परत कांद्याच चाळ नाही, कांदा व्यापाऱ्याचं आहे ती मोठं बडाव नाही. तिथनं पुढं कर्जतला रोड जातो, इकडे करमाळ्याला समज तालुक्याला तालुका जाणारा रोड जातो आणि असा विषय होतो. मस्तपैकी मित्रांनो, काय अडचण नाही, काय विषय नाही. तोच विषय आहे रोजचा रोज. आलता एक दोघ जणांचा फोन, गप्पा हाणल्या खनीभर, त्यात गेली चार्जिंग उडून. म्हणलं आता मोबाईल स्विच ऑफ होतं काय काय, पण काय होईन ते होईन म्हणलं, रगडीत राहायचं, काय अडचण नाही. आव रगडायला काय अडचण आहे का नाही. आणि त्यामुळं असं आलोय वर. आज उत्तम अण्णा खालीच येत, मी आलोय वर. उत्तम अण्णाला म्हणलं आज जातो गाड्यावर. दोन तीन दिवस झालं खाली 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 काय करमाना हुरमाना म्हणलं इकडं जातो जरा, इकडं जरा गुरु नादी बी लागते तर याव नादी लागल्या बरं वाटतंय. टांग जिंग डांग डांग डड डांग चिक डांग डांग असा आहे विषय. काही हिरवगार खायला वगळीनी मस्तपैकी वगळी वगळीनी हिरवं राहिले आता. आणि वर वर टेकडा टेकडानी वाळून गेले, काय राहिले नाही आता टेकडानी. सगळा सुपडा साफ झालाय टेकडानी, काय सुद्धा राहिलं नाही. हो सारे हो का आता इथं सगळे आले हो का दिसलं का? इधर गैंग आ गए, सब कुछ सब गैंग इधर रुक गए हैं. और आणि अशा प्रकारे आहे सगळा विषय. मस्त आहे मित्रांनो, सगळं जीवन चालू आहे जबरदस्त. रोज मस्त मस्त गुरं राखायची, मस्त मस्त घरी जायचा, चहा पी प्यायचा पाच वाजता, निवांत करायचं नियोजन. काय अडचण नाही, कुठलं तरी रानातलं तरी काम आणि हे तरी कामच आहे. त्यामुळे कामाला लाज बाळगायची नाही, कुठलंही काम असू द्या, तीच काम आपल्याला एक दिवस वर घेऊन जाणार आहे, म्हणजे चांगल्या अं, उन्नतीकडे घेऊन जाणार आहे. वर म्हणल्यावर तुम्ही दुसरा अर्थ घेऊ नका, नाही तुम्ही म्हणता ना कुठं जायचंय वर. वर म्हणजे कुठं नाही, वर म्हणजे इथे. चला मित्रांनो, अशा प्रकारे आपण आहे इथे येथे तेथे पाहूया कुठेतरी. वनात बसलो मी आज जरी, पण उद्या असेल मी बंगल्यात, मी नसेल बंगल्यात तरी मी वनात असेल मी. असं काहीतरी डायलॉग ठेवला मारतो मी एक दोन. आणि अशा पद्धतीने आपण व्हिडिओ आता थोडा झाला सहा मिनिटाचा, आपण करू एंड. आणि आपण अशा प्रकारे आपण भेटूयात मित्रांनो मस्तपैकी उद्या सकाळ खसाखस खसाखुसमध्ये. आणि अशा पद्धतीने आपण अं, बंद करूया. चला टाटा बाय बाय. बघा गुरे, चला.